पैठण तालुक्यातील बिडकीन येथील घटना. वाढदिवसाच्या बॅनरवर माझा फोटो का टाकला नाही असा जाब विचारत एकाला बेदहम मारहाण करून पाय फ्रॅक्चर केलाय. ही घटना बुधवारी बिडकीन डीएमआयसी परिसरात घडली. विकास संजय शिंदे असं जखमीचं नाव असून सचिन संजय जाधव, विजय जगधणे अशी आरोपींची नावं आहेत. बिडकीन पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत विकास शिंदे यांनी म्हटलंय की वरील दोघांनी वाढदिवसाचे बॅनर लावण्याचं कारण सांगून मला मोटारसायकलवरून डीएमआयसी परिसरात नेलं. त्या ठिकाणच्या शिवणाई रस्त्यावर असलेल्या चिंचेच्या झाडाखाली खाली उतरवून वाढदिवसाच्या बॅनरवर आमचा फोटो का टाकला नाही असा जाब विचारून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि लाकड्या काठ्यांनी पायावर मारण्यात आले. जबर मार लागल्यामुळे त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. विकास संजय शिंदे यांनी फिर्याद दिली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक उपनिरीक्षक अशोक सोकटकर, पोलीस कॉन्स्टेबल संदीप धनेधर हे करत आहेत. प्रतिनिधी Aleem Shaikh, N T V news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.